आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळ ढेमसा बनवणार आहोत. तर डाळ ढेमसा बनवण्यासाठी मी इथे एक पाव ढेमसे घेतलेली आहे, त्याचबरोबर अर्धा पाव मसूरची डाळ घेतलेली आहे आणि इकडे मी 2 टमाटर 2 कांदे बारीक कापून घेतलेली आहे, त्याचबरोबर लसूण व जिरा ठेचून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला सर्वात आधी ही मसूरची डाळ छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता हा धुतलेला पाणी काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाणी टाकून आपल्याला ही डाळ भिजवत ठेवायची आहे. 5 ते 10 मिनिटं भिजवत ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर आता आपण जे ढेमसे घेतलेले आहेत ते पण कापून घेऊया. कापण्याआधी आपल्याला या ढेमस्यांना छान असं सोलून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला या ढेमस्यांना सोलून घ्यायचं आहे. सर्व ढेमसे सोलून झालेले आहेत. आता आपण या ढेमस्यांना कापून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला हे ढेमसे कापून घ्यायचे आहेत. या आकारामध्ये आपल्याला हे ढेमसे कापून घ्यायचे आहेत. आता आपले सर्वच ढेमसे कापून झालेले आहेत आणि इकडे मी डाळीमधला पण पाणी काढून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडं जिरा मोहरी टाकायचं आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये हा लसूण व जिरा टाकून घ्यायचा आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं शिजू द्यायचं आहे. कांदे शिजल्यानंतर आता आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचे आहेत. टमाटर टाकून झाल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. टमाटर शिजल्यानंतर आता याच्यामध्ये मी थोडासा अथर्व मसाला टाकलेली आहे, अर्धा चमचपेक्षा कमीच टाकलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मिरची पावडर टाकायचं आहे. मी इथे 2 चमच मिरची पावडर टाकलेली आहे, त्याचबरोबर 1.5 चमच मीठ टाकलेली आहे आणि थोडी हळदी पावडर टाकलेली आहे. या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. मिरची पावडर आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हे ढेमसे टाकून घ्यायचे आहेत. ढेमसे टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे गॅस मीडियम ठेवायची आहे, एकदम हाय नाही ठेवायची आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता ही भिजवलेली डाळ टाकायची आहे. डाळ टाकल्यानंतर या डाळीला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून झाल्यानंतर आता आपल्याला या डाळीवर एक ताट झाकून ठेवायचं आहे. गॅस कमी करायची आहे आणि या ताटावर पाणी टाकायचं आहे, म्हणजे डाळ ही जळणार नाही. बघू शकता कमी गॅसवर आपल्याला ताटावर पाणी टाकून ठेवायचं आहे 10 मिनिटं. 10 मिनिटामध्ये अधूनमधून बघत जायचं आहे. 10 मिनिटानंतर बघू शकता डाळ ही थोडीफार शिजलेली आहे, म्हणजे अर्धी शिजलेली आहे ही डाळ. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यावर आणखीन 10 मिनिटं कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे.
10 मिनिटांनंतर बघू शकता डाळ ही पूर्णपणे छान अशी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपली डाळ ढेमसाची भाजी ही रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही डाळ छान अशी शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर बघू शकता ही भाजी एकदम रेडी झालेली आहे. खूपच चविष्ट लागतो हा डाळ ढेमसा. बघू शकता तुम्ही किती छान असं झणझणीत दिसत आहे डाळ ढेमसा. ढेमसेचं प्रमाण तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. ढेमसे जास्त टाकलात तरी पण ही भाजी छान लागते. आणि बघू शकता किती झणझणीत दिसत आहे डाळ ढेमसाची भाजी, चवीला खूपच चविष्ट असते. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.